आज 30 तारीख आहे, 29/7/2024. आपण बालिंगा पुलाच्या दिशेने जात आहोत. सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. रस्त्यावर पाणी नाही तरी पण वाहनं सोडून आले आहेत पोलीस. या देवळाच्या मागं पार्किंग केलेले आहे आणि नागरिक सगळे चालत चाललेले आहेत. मोटरसायकल तिथंच मागं लावून हे चालत चाललेले आहेत बा. रस्त्यावर पाणी नसताना सुद्धा का सोडत नाही ते विचारलं असता पुलावर कमानीला लागून पाणी असल्यामुळे पूल कमकुवत आहे असं कारण सांगितलं जातं प्रशासनाच्या वतीनं. म्हणून त्यांची पण जबाबदारी आहे म्हणून ते सोडत नाहीत. पोलिसांनी मोटरसायकल नेले.
होय, तसं बोललेलं ते सोशल मीडिया लक्ष राहणार नाही असं बोलतो मग राहुल.
राज हा ब्रिटिश कॉलनी पूल आहे आणि त्या कमानीला लागूनच पाणी असल्यामुळे हा पुलाला जवळजवळ 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 1874 सालचा हा पूल आहे. जवळजवळ 150 वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्याची कालमर्यादा संपल्यामुळे रस्त्यावर पाणी नसूनसुद्धा ह्या पुलावरून वाहतूक बंद आहे. हा झूम केलेला व्हिडिओ आहे बघा आणि आजूबाजूला पसरलेले पाणी. दूध वाहतूक चालू आहे. दूध वाहतूक चालू आहे.
सकाळी सोडे गेलोय खालती.
हे बाई वाकरे गावचे ग्रामस्थ नामदेव पाटील आणि रायबू पाटील. पाणी बघायला आलाय मामा.
होय.
हं? भोगावती नदीवरचा पूल, त्या पुलावर आहे आता आपण बरोबर. संध्याकाळी परतीच्या प्रवासाला कोल्हापूरमध्ये जे नोकरदार वर्ग आहे तो चाललेला आहे. टँकर आसपासच्या ग्रामीण भागातून दूध वाहतूक चालू आहे. दुधा टेम्पो चारचाकी पण सोडायला येतात, तर टू व्हीलरच सोडत नाहीत. आणखीन एक मोठा टँकर या पुलावरून आलेला आहे. गोकुळचा टँकर आहे बहुतेक. गोकुळचा टँकर आलेला आहे. मोटरसायकल अजून सोडलेलं नाही आहे. गोकुळ दूध. भोगावती नदीच्या उत्तरेकडील बाजू विस्तीर्ण असं पाणी दिसायला आले. सगळीकडे सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि पुलाखाली जर शूटिंग घेतलं असतं तर बघा भोवरे वगैरे तयार झाले आणि फास्टमध्ये पाणी जाते एकदम. हे बघा, पाण्याला स्पीड भरपूर आहे.
ब्रिटिशकालीन 150 वर्षापूर्वीचा हा पूल आहे. या दगडाची बांधणी वगैरे बघा कशी आहे. 150 वर्ष जवळजवळ सेवा दिलेली आहे. 18व्या शतका 1874च्या दरम्यान हा पूल बांधलेला आहे. आणि लंडनहून आलेलं आहे पत्र, इंग्लंडहून, की ह्या पुलाची कालमर्यादा संपलेली आहे. नदी पुलावरील दक्षिणेकडचा हा भाग बघा, विस्तीर्ण असा जलाशयासारखं दिसायला लागले. पूर्ण बगल तिकडे सगळीकडे पाणीच पाणी. ऊस पण गेलेले आहेत पाण्यामध्ये. तर नुकसान यावर्षी जरा कमी होईल असं वाटते, कारण पूर लवकर ओसरला. हा ब्लॉग आता मी इथेच थांबवत आहे. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.